चला तर आपल्याला आज करायची ही आळूची पानं आणि पनीरची भाजी करायची. चला इकडं काय काय चाललंय किचनमध्ये बघू द्या. पनीर आणलंय, आळूच्या पानाची तयारी सुरू झाली. डाळ भात आमच्या सुनबाईने करून ठेवलेला आहे, पीठ मळून ठेवलंय, तिथंच बाहेर ठेवली कोपऱ्यात.
सुरी कुठं आहे?
चला पुढं तुम्हाला दाखवते व्हिडिओ आता काय काय करायचं आहे ती. एवढे आता कांदे पनीरला कापायला लागली वाटतं ही.
त्याच्यात गेली असती ना त्या देठांमध्ये सुरी, त्यासारखेच दिसते.
काय कशी काय जाईन देठामध्ये, येडी झाली काय तू? हा
त्यासारखेच दिसते.
कशी दिसन बरं त्याच्यासारखीच. चला तर काय कशापासून सुरुवात करायची? ह्याचं कापलं मिरचीचा ठेचा करून घ्यावा लागेल त्यात कुटायला, जिरी, लसूण, मिरची
ते मला नाही माहित कसं.
आणि थोडासा ओवा. नाही ते बेसनमध्ये टाकलं जरा असं जरा पोट साफ राहतं ना माणसाचं.
ओवा नंतर असं टाकला तर चालेल ना त्या पेस्टमध्ये?
त्याच्यातच घ्यायचा वाटूनच सगळा एकत्रच, त्याला काय होत नाही.
मग नंतर तसं दाताखाली आल्यावर चांगलं वाटतं ना मग.
हा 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 तू लई हुशार आहे ग. पानं लावायची एवढी. पाणी नाही आलं नळाला.
नाही.
हळद मीठ टाकून घ्यायचं थोडं. चवीपुरतं मीठ. लावून घ्यायचं पानांना आपल्या. भरपूर आहे घरची पानं आणून दिली ती सगळी. गरम व्हायला लागले, आज पाऊस उघडलाय ती.
टोमॅटो टाका त्याच्यात.
बेसनात
त्याच्यात
हा अहो बेसनात नसतात टाकत सुनबाई.
बेसन.
हे भाजूनच का करायचं असतं मला समजत नाही.
अजून जास्त चांगला फ्लेवर येतो.
भाजल्यावर ते गोड गोड लागत कांद्याने नुसतं. अगं फ्लेवरचं काय माहित नाही मला, काय माहिती पनीरचं माझं जमतच नाही तसं. आता तुम्हाला आवडतंय तर खावा तुम्ही, आम्ही आळूची पानं खाऊ. काय टेस्ट करू तसं काय अगं मग टेस्ट करीन की तसं काय म्हणले मी, टेस्ट करीन म्हणते ना.
सगळ्यांसाठी आणलंय ना, सगळ्यांनी खायचं. हम्म.
ते किती इकडं ह्याच्यावर लावावं लागतं पानं. पानं बी आहेत उंदराच्या काना एवढ्याला एक एक डबल डबल लावावं लागतं.
हे मला येतं, फक्त त्याचं ते बॅटर बनवायला नाही.
काय अवघड आहे बॅटर बघितलं नाही सोय. नुसतं मिरची टाकायची, जिरी मोहरी, आपलं ते मोहरी नाही आपलं काय ग ती.
म्हणजे मी कधी बनवलं नाही ना म्हणून.
हे बघ ही पान तर बघ <laughs> केवढूच आहे.
मध्ये टाकून द्या कशात तरी.
मग आता हे मध्ये म्हणजे ह्याच्यातच टाकायची, ह्या पानात पानं टाकायची, मोठं वाला असतंय ना असं त्याच्यात टाकायची अशी छोटी छोटी पानं ह्याच्यावर लावायची अशी पीठ लावलं का.
आणि मग हे हे करायचे ना स्टीम.
येस,
वाफवायचे की फ्राय करायचे?
काय बी करू शकतो, फ्राय बी करू शकतो, वाफू बी शकतो. बघ इझी. आणि सोमवाराला हा ते पुन्हा आटतंय ना,
एवढं पातळ. त्याच्यात चमचा हे करा.
हा आटून जाते ना ते नंतर. चला इकडं बघा ह्या चपात्या झालेल्या आहेत इकडं. इकडं आता सफेद चपाती तयारी, तिकडं पनीरचा मसाला भाजून ठेवलेला आहे तिनं. आता इकडं चपात्या लाटी आमची सुनबाई. आता आमच्या वड्या जरा उकडल्यात का बघायला लागल. उकडाल्यात उकडाल्यात. हे बघा आमच्या अशा वड्या उकडलेल्या आहेत आता मस्त फ्राय करायसारखे. आता थंड करायला ठेवावं लागेल काढून.
मग डीप फ्राय करायचे की शालो फ्राय?
शालो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही करायचे. डीप फ्राय केल्या का लई डीप फ्राय होत्यात. आता याला थंड करायला ठेवावं लागेल खाली.
असं वाफवल्यात मस्त. कच्च्या बी लई छान लागतात अगं या खायला.
तो दुसरा कपडा कुठे आहे?
कोणचा हो मॅडम? हिकडचा. ही कशाला इथे ठेवलंय का? अडचण करून ठेवली कशाची बी. लसूण तिकडे ठेवून बाजूला ठेवायचं.
आणि तुमचा व्हिडिओ चालू आहे.
हा मग हाय चालू. मग ओरडलेलं पण आलं पाहिजे त्यात सगळंच. नुसता गोड गोड दाखवायचं नाही. उचल की हे पाठदिशी, मी धरून बसली ना.
मग हे कुठे ठेवू?
मग नुसते म्हणते सुनबाईचा लाडच चालू आहे, कधी ओरडलेलं कधी दाखवलंच नाही आम्हाला.
हे कुठे कपडा?
कोणचा कपडा? ह्यो काय बघ इकडं माग.
तो नाही
तो प्रतीक्षाने नेलाय.
का?
दुपारी नाही होय म्हणली त्याला डबा आणायला जायचंय.
नाही.
मग हे धुतलाय की मी रात्री चांगला. चला बघा तळायला टाकल्यात आता वड्या. इथं पनीर कट करून ठेवले. इथे थालीपीठ चपात्या झाल्यात. त्याला जरा पलटी करते मी आता. अशा फ्राय करायच्या मस्त. कोणाकोणाला वड्या आवडतात सांगा ह्या अशा. आम्ही गावठी पद्धतीने केलेल्या आहेत सगळ्या. कसल्या फ्राय?
काय?
कसल्या फ्राय म्हणतात?
Shallow fry.
Shallow. आणि डी डी म्हणजे काय?
डीप असतं ते, डीप. डीप म्हणजे तेलात बुडवलेलं.
असं आहे का? तेलात. आणि अशा म्हणजे शालो. ठीक आहे, असू द्या शालू तर शालू खाया द्या शालू. पनीरचा मसाला पण भाजलेला आहे मस्त.
ते कच्चीच खाणार.
हा छान लागते ह्या कच्च्या उकडलेल्या. ह्या सगळं असतं ना मीठ मसाला. चला जेवायला झाले तयार पूर्ण. सोमवारचं आहे बघा काय काय केलंय बघा.
तिखट.
कट कट करायचं नाही का अशा वड्या?
हा, बारीक बारीक तुकडे.
पहिलं हे खायचं असतं का? तुला आईने केलं म्हणून.
कोणचं काय आहे?
अद्रकचे तुकडे राहिले.
<laughs> ते अद्रक आहे, पनीर आहे, खायचं सगळं सगळं येतं त्याच्यात. तुला काय द्यायचं अजून?
भात डाळ. डाळ.
धर डाळ.